कैलासवासी राकेश म्हात्रे सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीने कैलासवासी राकेश म्हात्रे यांच्या 17व्या पुण्यतिथीनिमित्त airoli सेक्टर 5 मधील सिद्धिविनायक मंदिरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये असंख्य युवा वर्गाने तसेच महिलांनी देखील सहभाग घेतला. डॉक्टर धनुज गपाट यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 17 वर्षापासून आपल्या लाडक्या मित्राची आठवण सर्वांच्या मनात राहावी तथा सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून व्हावा या हेतूने प्रतिवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदान होत असते. यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून रबाळे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळी, माजी नगरसेवक ममित चौगुले, राजू पाटील, बाळकृष्ण पाटील, राजू कांबळे, आकाश मडवी, मनसे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बानखिले, ज्येष्ठ शिवसैनिक प्रमुख दिलीप म्हात्रे, मनोज हळदणकर, समाजसेवक सुजित सुतार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर या शिबिराला doctor Ankush Yadav, doctor Nitin Borle, doctor Santosh Bangar, doctor Sandeep Mule, doctor Santosh Nevange, doctor Alfat Maktum, doctor Alfat Maktum तसेच इतर मान्यवरांचे सहकार्य लाभले. यावेळी जवळपास 103 रक्तदान केले, ज्याचा सन्मान संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशस्तीपत्र देऊन केला. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
रक्तदान शिबिर आयोजन किती वर्षापासून हे रक्तदान शिबिर तुमच्या माध्यमातून इथे आयोजित केले जाते?
कैलासवासी राकेश म्हात्रे यांचा आज 17वा स्मृतिदिन आहे. राकेश म्हात्रे हा आमचा अतिशय जिवलग जवळचा मित्र व एक आमच्यासाठी आदर्श होता. त्याच्या जाण्याने जी उणीव आहे ती अजूनपर्यंतही आम्ही भरू शकत नाही. रोज तो आमच्या आठवणीत असतो. आज हा त्याचा 17वा स्मृतिदिन आहे. 3 फेब्रुवारीला आम्ही दरवर्षी सातत्याने आज 17 वर्ष झाले हा रक्तदान शिबिर आयोजित करतो. रक्तदान शिबिर आयोजन करण्यामागची प्रेरणाही आम्हाला त्याच्याकडूनच भेटलेली. त्याची स्वतःची एक इच्छा होती की आपण असे सामाजिक उपक्रम, त्याच्यामध्ये हा रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान, हे आपण हे कार्यक्रम केले पाहिजेत. त्याच प्रेरणेतून आम्ही हा रक्तदान शिबिर गेले 17 वर्ष राबवत आहोत. आणि मी खरोखर आम्हाला एक त्याच्याकडून जी प्रेरणा भेटलेली आहे किंवा त्याचा जो हा मित्रपरिवार आहे, जो त्याच्यासाठी त्याच्या नावासाठी गेले 17 वर्ष हे कंटिन्यू आमच्याकडे रक्तदान करतात व हे रक्तदान जे यशस्वी होत आहे त्याच्यामागे सगळ्यात मोठा जर वाटा असेल तर त्याच्या मित्रांचा, हे जेवढे रक्तदाते आहेत त्यांचा हा सगळ्यात मोठा वाटा आहे. आणि त्या सगळ्यांच्या प्रेरणेने म्हणा आम्हाला हा दरवर्षी आम्हाला ह्या उपक्रम घेण्यासाठी हे सगळे त्याचे मित्रपरिवार रक्तदाते हे आम्हाला मागणी घालतात की सर, आपण हा रक्तदान शिबिर हा सातत्याने चालू ठेवा व या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे हा रक्तदान शिबिर गेले 17 वर्ष अशाच प्रकारे चालू आहे. रक्तदान, आता मी प्रोफेशनली एक डॉक्टर आहे, त्यामुळे रक्तदानाचं महत्त्व हे मला फार चांगल्या प्रकारे करतं, कारण हा आपण हे जे रक्तदाते जे रक्तदान करतात याद्वारे आपण एक रक्ताद्वारे आपण जवळपास 3 जणांना एक जीवन देऊ शकतो, त्याच्यामधले भाग वेगवेगळे करून. त्यामुळे मला असं वाटतं की जे आमचे हे यंग टीम आहे त्याच्याबरोबर मी प्रत्येकाला हे करेल, रिक्वेस्ट करेल की बाबा जर आपल्याला कुठला समाज उपक्रम काम करायचं असेल तर त्याच्यामध्ये हे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि प्रत्येकाने हे रक्तदान केलेच पाहिजे, असं मी प्रत्येक रक्तदात्यांना आवाहन करेल. Thank you.
आज राकेश म्हात्रे यांचा स्मृतिदिन आहे आणि आमचे डॉक्टर धनुष सर असतील, दीपक गायकवाड असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील. आज हा त्यांचा 17वा वर्ष आहे आणि हा ब्लड डोनेशन कॅम्प असतात किंवा डॉक्टर धनुष साहेबांच्या माध्यमातून अन्य काही गोष्टी पण भरवल्या जातात या मंडळाच्या मार्फत. हे अतिशय एक चांगली गोष्ट आहे की आपण एक रक्तदान करतो, कोणाचा तरी जीव वाचवतो आणि आपण राकेश म्हात्रे मित्रमंडळ यांच्याकडून ही प्रेरणा घेतली पाहिजे आणि मी धनुष सरांचा खूप खूप आभार मानतो. त्यांनी ही जी सोशल ॲक्टिव्हिटी चालू ठेवली त्यांच्या सगळ्या ग्रुपने.
नमस्कार, मी महिला आहे आणि महिला होऊनसुद्धा आपण महिला पुढे आल्या पाहिजे रक्तदानासाठी आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्यासाठी आपण पुढे येऊन सहकार्य केलं पाहिजे. आज मी या इथे आली आहे, म्हणजे मला असं म्हणजे वाटतं की आपण जे रक्तदान करतो हे आपल्यासाठी चांगलं आहे आणि आपण कोणाला अजून मदत करतो आहे, त्यासाठी हे आपल्याला करणं गरजेचं आहे.